हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या 23 एप्रिल वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती आपण साजरी करत असतो. तर या दिवशी हनुमान जयंती सुद्धा आलेली आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येत असते, पण चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्र ही साजरी करत असतो आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती येत असते आणि त्यामुळे या पौर्णिमेचं महत्त्व अधिक पटीने वाढलेलं आहे. लक्ष्मी भगवान, सत्यनारायण भगवान विष्णू यांची पूजा या दिवशी केली जाते, पण पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान हनुमानांची सुद्धा पूजा करायची आहे आणि काही उपाय सुद्धा करायचे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे किंवा तुम्ही याला सेवा सुद्धा म्हणू शकता. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही फक्त 24 तासामध्ये पूर्ण होईल आणि आपल्यामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता, शत्रुबाधा, करणीबाधा, पितृदोष हे संपूर्णपणे नष्ट होऊन 7 पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्यात चैत्र पौर्णिमा ही अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यामुळे शुभफळ आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचबरोबर स्नान करून दान सुद्धा या दिवशी केलं जातं. असं म्हटलं जातं की पौर्णिमेच्या दिवशी आपण जर दान केलं तर पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना यामुळे पूर्ण होत असतात आणि आपल्याला आपल्या पितरांचे सुखी संसाराचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होत असतात. आणि म्हणूनच प्रत्येकाने अगदी थोडेफार का होईना, म्हणजे तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला दान हे करायचं आहे. वस्त्रदान तुम्ही करू शकता, पाण्याचं दान तुम्ही करू शकता किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही थोडंफार दान हे उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. त्याचबरोबर बघा, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अनेक लाखो लोक जे आहेत तर ते पवित्र नद्यांमध्ये स्नानासाठी जात असतात, पवित्र नद्यांमध्ये आंघोळ करण्यासाठी जात असतात. पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान केल्याने आपल्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर त्या व्यक्तीला मोक्षाची सुद्धा प्राप्ती होत असते आणि म्हणूनच या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं.
पण आता आपल्याला सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करायचं आहे, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी घरच्या घरी तुम्हाला मी काही वस्तू सांगणार आहे, तर त्या वस्तू टाकून तुम्ही जर स्नान केलं तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य हे मिळेल आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. आता पहा, प्रत्येकाच्याच मनामध्ये काही ना काही इच्छाही असतेच. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत सर्वांच्या मनात इच्छा या असतात आणि या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी आपण जर काही उपाय केले तर नक्कीच आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत असते आणि नशिबाची साथ मिळते तेव्हा आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर हे स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारे दोष, करणीबाधा, कुणी नजर दोष आपल्याला लावले असतील तर अशा वेळेला एखाद्या वेळेला बघा आपण अशा ठिकाणी जात असतो जिथे चांगली जागा नसते आणि तिथे गेल्यानंतर आपल्यासोबत ती निगेटिव्हिटी आपल्यासोबत प्रवेश करत असते आणि तीच नकारात्मकता आपल्या घरात, आपल्या आयुष्यामध्ये प्रवेश करत असते आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. आणि म्हणूनच या दिवशी जर आपण स्नान केलं तर आपल्यामध्ये असणारी सगळी नकारात्मकता, वाईट शक्ती, अडचणी या संपूर्णपणे नष्ट होतात आणि सोबतच गरिबी, दरिद्री ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होत असते आणि म्हणूनच या दिवशी स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. सर्वप्रथम आपल्याला उद्या हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या आधी उठायचं आहे, कारण हनुमान जयंती आपण सूर्योदयाच्या आधी साजरी करत असतो आणि म्हणूनच आपल्याला सकाळी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला वस्तू टाकायची आहे ते म्हणजे थोडंसं कच्चं दूध. तुमच्याकडे कच्चं दूध नसेल तर तुम्ही दही सुद्धा टाकलं तरीही चालेल, कारण पौर्णिमेच्या दिवशी असं म्हटलं जातं की दूध किंवा दही टाकून जर आपण स्नान केलं तर पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्यामध्ये सगळी नकारात्मकता जी आहे किंवा दोष आहे तर ते सुद्धा यामुळे नष्ट होत असतात. त्यामुळे थोडंसं कच्चं दूध तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. सांगितल्याप्रमाणे कच्चं दूध नसेल तर दही सुद्धा टाकलं तरीही चालेल. यानंतर थोडंसं लाल चंदन सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यासोबतच गंगाजल सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर तुमच्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, बाधा दूर करण्यासाठी थोडंसं खडेमीठ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचप्रमाणे चिमूटभर हळद सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, कारण पहा हळद टाकल्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा स्ट्रॉंग होत असतो आणि त्यामुळे आपल्याकडे माता लक्ष्मी आकर्षित होत असते आणि आलेला पैसा आपल्याकडे स्थिर राहत असतो आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होते आणि म्हणूनच तुम्हाला हळद सुद्धा टाकायची आहे. आता यापैकी तुमच्याकडे एखादी वस्तू नसेल तर तुम्ही ती स्किप केली तरीही चालेल. त्याचप्रमाणे तुमच्याकडे गंगाजल किंवा गोमूत्र नसेल किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल आणि गोमूत्र नसेल तर दोन्हीपैकी एक वस्तू टाकली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला तुमच्या मनामध्ये कंटिन्युअसली श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे आणि हा मंत्र म्हणत तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे तुमच्या इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि त्याचबरोबर तुमच्यावरती असणारी सर्व संकट अडचणी या सुद्धा दूर होत असतात. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी स्नान करून झाल्यानंतर लाल रंगाचे स्वच्छ कपडे आवर्जून परिधान करायचे आहेत, कारण पौर्णिमेला या लाल रंगाच्या कपड्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. त्याचप्रमाणे सांगितल्याप्रमाणे तुम्हाला थोडंफार दान सुद्धा करायचं आहे. तर आता हा एक उपाय तुम्ही उद्या पौर्णिमेच्या दिवशी नक्की करून पहा, निश्चितच तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.